श्री स्वामी समर्थ. आज आपण बघूयात एकदम क्रिस्पी उपवासाचे पनीर बॉल. बघा किती सुंदर पनीर बॉल तयार झालेले आहेत. हे पनीर बॉल करण्यासाठी फक्त 5 ते 10 मिनटं लागणार आहेत. तर चला झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. तर इथे 100 ग्राम पनीर घेतलेलं आहे. तर हे पनीर मी घरीच काढलेलं आहे. 1 लिटर दुधाचं 200 ग्राम पनीर मी काढलेलं होतं. तर त्यातील अर्ध पनीर इथे घेतलेलं आहे आणि एक मीडियम साईजचा उकडलेला बटाटा चांगला चुरून घेतलेला आहे. तुम्ही किसून घेतला तरी चालेल. आणि चवीनुसार 2 हिरव्या मिरच्या एकदम बारीक कापून घेतलेल्या आहेत आणि 1 इंच अद्रकचा तुकडा चांगला बारीक करून घेतलेला आहे, किसून घेतला तरी चालेल. अर्धा चमचा टाकलेला आहे जिरं, थोडीशी टाकलेली आहे कोथिंबीर आणि आता आपण इथे टाकणार आहोत भगरचं पीठ. तर हे भगरचं पीठ फक्त 2 चमचे घेतलेलं आहे, कारण की आपले जे पनीर बॉल आहे त्याला बाइंडिंग हवी म्हणून आपण इथे भगरीचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं. तर याच्यामध्ये तुम्ही बटाटा नाही घातला तरी चालेल, कारण भगरचं पीठ आहे त्याच्यामुळे एकदम क्रिस्पी आपले पनीर बॉल बनतील आणि तुटणार देखील नाहीत आणि फाटणार देखील नाहीत. तर इथे सगळं मिश्रण एकजीव करायचं. बघा कुठेही गाठ ठेवायची नाही. तर मी बटाटा फक्त हाताने स्मॅश करून टाकलं, तुम्ही किसून घातलं तरी चालेल, फक्त बटाटा चांगलं शिजलेलं हवं. आता हे सगळं मिश्रण एकजीव झालं की लगेच याचे बॉल बनवून घ्यायचे. लहान मोठे तुम्हाला कसे बॉल हवे आहेत तसे बनवायचे. चपटे टिक्कीप्रमाणे शेप देऊन बॉल बनवले तरी चालतील. या पनीरला खूप असे क्रॅक जाऊ द्यायचे नाहीत. बघा बऱ्याच वेळेस पनीर एकदम हार्ड असतं, त्यावेळेस तुम्ही त्याच्यामध्ये 1-2 चमचे पाणी टाकून नंतर मिश्रण तयार करा, म्हणजे एकदम सॉफ्ट असे पनीरचे बॉल तयार होतील. याच्यामध्ये तुम्ही साबुदाण्याचं पीठ, राजगिऱ्याचं पीठ किंवा शिंगाड्याचं पीठ देखील घालू शकता. आणि उपवासाला जर खाणार नसाल तर याच्यामध्ये चिली फ्लेक्स टाकू शकता, चाट मसाला टाकू शकता, तुमचे आवडते फ्लेवर्स याच्यामध्ये ॲड करू शकता. त्याच्याने सुद्धा हे बॉल खूप छान लागतील. आता तेल चांगलं कडकडीत गरम करायचं आणि नंतरच त्याच्यामध्ये हे बॉल टाकायचे. बघा बॉल टाकल्या टाकल्या लगेच त्या बॉलला टच करायचं नाही, फक्त साईडने त्याच्यावरती तेल टाकायचं आणि 1 मिनिटामध्ये खालून त्यांना लगेच कलर येतो. ज्याप्रमाणे गुलाबजाम लगेच तळून होतात तसेच हे पनीरचे बॉलसुद्धा एकदम पटकन असे तळून होतात. आता खालून यांना कलर आला की नंतर त्यांना लगेच पलटी मारायचं. आता दुसरी साईडसुद्धा गोल्डन ब्राऊन झाली की नंतर आपण 1 मिनटं गॅसची फ्लेम स्लो करणार आहोत आणि आतपर्यंत यांना फ्राय करून घ्यायचं. बघा बटाटा तर उकडलेला आहे, परंतु पनीर आणि आपण जे भगरीचं पीठ वापरलेलं आहे ते कच्चं आहे, त्याच्यासाठी 1 ते 1.5 मिनटं मीडियम फ्लेमवरती शेवटी फ्राय करून घ्यायचं. बघा सुरुवातीला तुम्हाला 2 ते 3 मिनटं गॅसची फ्लेम हाय ठेवायची आहे आणि नंतर 1 ते 1.5 मिनटं गॅसची फ्लेम स्लो ठेवायची आहे. एकदा त्यांना गोल्डन कलर आला की नंतर स्लो फ्लेमवरती 1-1.5 मिनटं तळायचं, म्हणजे आतपर्यंत एकदम कुरकुरीत असे पनीर बॉल तयार होतील. बघा एकदम गुलाबजामसारखा त्यांना कलर आलेला आहे आणि तळताना तुम्हाला पूर्ण घरभर गुलाबजामसारखाच वास येणार आहे, कारण आपण त्याच्यामध्ये पनीर वापरलेलं आहे. तर चला आपले इथे एक बॅच तयार झालेली आहे, तशीच आपण दुसरी देखील करून घेऊयात. तर उपवासाच्या वेगवेगळ्या रेसिपीज सध्या आपण बघत आहोत. तुम्हाला जर माझे व्हिडिओज आवडत असतील तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आणखीन तुम्हाला उपवासाचं किंवा इतर काही पदार्थ बघायचे असतील तर ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की कळवू शकता. चला तर दुसरी बॅचसुद्धा इथे तळून तयार झालेली आहे. आता याच्यासाठी वेगवेगळ्या प्रकारच्या चटण्या किंवा दही तुम्ही खाऊ शकता. मी मागच्याच व्हिडिओमध्ये उपवासाचे मेंदूवडे आणि त्याच्याबरोबर 2 प्रकारच्या चटण्या शेअर केलेल्या आहेत, तो सुद्धा व्हिडिओ तुम्ही बघू शकता. त्याची सुद्धा लिंक मी ते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तर चला इथे आपले एकदम टेस्टी असे पनीर बॉल तयार झालेले आहेत. नवरात्रीमध्ये साबुदाणा भगर खाऊन खाऊन जर कंटाळा आला असेल तर अशा वेगवेगळ्या रेसिपीज ट्राय करू शकता. आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.